छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय.
350व्या वर्षानंतर सुद्धा पूर्ण महाराष्ट्र नाही तर अखंड देशामध्ये शिवजयंती ही फार मोठ्या उत्साहात साजरी होते. त्याचं कारण आहे मित्रो, ही शिवजयंती साजरी झालीच पाहिजे, प्रत्येक महामानवाची जयंती साजरी झाली पाहिजे. त्याच्या मागे सुद्धा कारण आहे, कारण हा आपला शूरवीरांची जन्मभूमी, शूरवीरांच्या ह्या मातीमध्ये जन्मलेले हे शूरवीर यांचा इतिहास आपल्या येणाऱ्या पिढ्यांना माहीत झाला पाहिजे. तेव्हा कुठेतरी आपली येणाऱ्या पिढ्या सुद्धा महाराष्ट्र देश घडवण्यासाठी शूरवीरांचा एक ध्यास घेऊन, शूरवीरांच्या कामाची एक पावती घेऊन ते सुद्धा पूर्ण महाराष्ट्रामध्ये जोमाने गोरगरिबासाठी न्यायासाठी लढतील. इतिहास फक्त पानावर न राहता, इतिहास फक्त पानावर न राहता जर माणसामध्ये, सामान्य माणसामध्ये या आपल्या महामानवांचा, शूरवीरांचा इतिहास जनसामान्यामध्ये पोहोचला पाहिजे. या अनुषंगाने ही जयंती साजरी झाली पाहिजे. मित्र, अनेक गावातून इथं आपण आलात, मी आपल्याला या माध्यमातून आवाहन करू इच्छितो, शिवजयंती असेल, भीम जयंती असेल, महात्मा फुले जयंती, सर्व महामानवाच्या जयंत्यानिमित्त आपण एक धोरण केलं पाहिजे. जयंतीच्या माध्यमातून असेल, आपण ज्या मानवाची जयंती, महामानवाची जयंती साजरी करतो त्यांचे विचार काय होते, त्यांचे आचार काय होते, यासाठी आपण पूर्ण व्याख्यानाचे कार्यक्रम प्रत्येक गावागावामध्ये आयोजित केले पाहिजे. ना की डीजे रॅल्या ह्याच्यामध्ये कुठेतरी आपला तरुण भरकटत जाऊन कुठेतरी वेगळ्या मार्गाने जाण्याच्या पद्धतीने जाण्यापेक्षा माझं असं स्पष्ट मत आहे की येणाऱ्या सप्ताहामध्ये प्रत्येक गावामध्ये शिवजयंती व्याख्यानाच्या स्वरूपामध्ये साजरी झाली पाहिजे. कारण प्रत्येक गावामध्ये जर व्याख्यानाच्या स्वरूपात शिवजयंती साजरी झाली तर छत्रपती शिवरायांच्या चरित्र जर लोकांना ऐकायला भेटलं तर येणारी पिढी नक्कीच आपली सुद्धा या अन्यायाविरुद्ध छत्रपती शिवाजी महाराजांनी जसा आवाज उठवला होता त्याच प्रकारे येणाऱ्या पिढ्यांना आपल्या महान महामानवांचा इतिहास माहिती होईल, आणि बहिणींना गावातला इतिहास माहिती होईल आणि त्या माध्यमातून प्रत्येक गावामध्ये प्रबोधन होईल. हे प्रबोधन होण्याची या काळामध्ये नितांत गरज आहे मित्रो. त्यासाठी आपण सर्वांनी, मी जास्तीचा वेळ घेणार नाही कारण बराच वेळ झालेला आहे, मान्यवरांना अनेक वेगळ्या कार्यक्रमासाठी आज दिवसभर कार्यक्रम आहे, तिथं जायचं आहे. मी थोडक्यामध्ये माझं मनोगत व्यक्त केलं. आपण येणाऱ्या आठवड्यामध्ये गावागावामध्ये शिवजयंती साजरी करू, पण ती अशा व्याख्यानाच्या माध्यमातून, प्रबोधनाच्या माध्यमातून शिवजयंती साजरी करू. एवढंच मी तुम्हाला या निमित्तानं सांगू इच्छितो आणि तुम्हा सर्वांना शिवजन्मोत्सव 2024 निमित्त खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.